सोन्याची गुलाबदानी, बाबुराव अर्नाळकर. प्रकरण 14. दुसऱ्या दिवशी सकाळी चहा फराळ होताच रामराव व भालेराव हे आपापल्या कामावर गेले. रामराव वेश बदलून रामलालच्या खोलीच्या आसपास घोटाळू लागले आणि भालेराव पांडुरंगाच्या जागेवर नजर ठेवून बसला. पण दोघांचीही त्या दिवशी निराशा झाली, कारण त्यापैकी एकानेही साऱ्या दिवसात घरात पाऊल टाकले नाही. इतकेच नव्हे तर बाहेरून कुलपे लावून ते घरात बसले आहेत की काय याचाही टेहळ्यांना थांग लागला नाही. याप्रमाणे दिवस संपला व रात्र पडली तरी पण रामलालच्या घरात दिवा नाही हे पाहून रामरावांना फार निराशा वाटली. सुमारे 9 वाजेपर्यंत त्यांची वाट पाहून ते खिन्न अंतःकरणाने घराकडे परतले. भालेराव अजून घरी परत परत आला नव्हता व तो येऊनही गेला नव्हता. साऱ्या दिवसात पोटात काहीही गेलेले नसल्यामुळे त्यांना ग्लानी आल्यासारखे वाटू लागले होते. म्हणून त्यांनी कडक चहा व कडक टोस्ट घेतला. त्यांना मनाला इतकी खिन्नता वाटू लागली होती की आपल्या पायाखालची जमीनही निसटून जात आहे असा त्यांना भास होऊ लागला. तिकडे भालेरावाने त्या दिवसात काय प्रगती केली होती याची त्यांना काहीच बातमी नव्हती. रामलालने गुलाबदानीच्या बैठकीची अजून विल्हेवाट लावली नसेल अशी त्यांची खात्री होती. पण खुद्द नगाचा त्यांना नुसता ठिकाणाही लागला नव्हता. वीरेश्वराकडे सरळ जाऊन त्याला रोखठोक प्रश्न विचारल्याने कोणताही उपयोग होणार नाही हे ते जाणून होते. रामलाल व पांडुरंग हे दोघे त्याच्याकडून ठरलेल्या अटीपेक्षा अधिक फायदा मिळवू पाहत आहेत व वीरेश्वर त्यांना दाद देत नाही हे भालेरावाच्या शोधावरून त्यांनी ठरविले होते. पण त्या अटी कोणत्या स्वरूपाच्या आहेत याविषयी त्यांना यत्किंचितही माहिती नव्हती व इतक्या दिवसांत बैठकीच्या ठावठिकाण्याचा धागादोराही हाती आला नसल्यामुळे रामराव अगदी गोंधळल्यासारखे झाले होते. साऱ्या दिवसात रामलाल घरी दिसला नाही यावरून त्याच्या मनात संशय येऊ लागला होता.
वीरेश्वराने गेल्या रात्री त्यांच्या अटी कबूल करून त्यांनी मागितलेली रक्कम हाती पडल्यामुळे ते फरारी तर झाले नसतील हा संशय मनात येताच त्यांच्या अंतःकरणाचा थरकाप उडाला. बैठक हाती आल्यावाचून आणि दुसरा अधिक सबळ पुरावा जोडीला असल्यावाचून आपल्या ठशांच्या फोटोवरून कोणतीही गोष्ट कोर्टाचे समाधान करील अशा रीतीने सिद्ध करता येणार नाही हे त्यांना स्पष्टपणे दिसून आले होते आणि इतर पुरावा हाती येण्याचे मार्गही बंद होऊ लागल्याची चिन्हे दिसत होती. रामरावांचे मन या खिन्न विचारांनी सुन्न झाले होते. तोच टेलिफोनची घंटी वाजू लागली. लगेच रामरावांनी रिसिव्हर उचलला. हॅलो, कोण आहे? रामरावांनी विचारले. मी भालेराव. हं, मी रामराव. काय बातमी आहे? आश्चर्यकारक बातमी आहे साहेब. मला वाटतं वीरेश्वराचा खून. काय खून? तू सध्या कुठं आहेस? सारी हकीकत सांग बघू. रामलाल आज रात्री घरी आला होता का? नाही. पांडुरंगही साऱ्या दिवसात घरी आला नाही. भालेराव म्हणाला. तो घरी येणारच नाही असं वाटू लागलं तेव्हा मी भायखळ्याला आलो. कदाचित आपलं सावज इकडे येईल असं मला वाटू लागलं. मी आल्यानंतर बऱ्याच वेळाने वीरेश्वराचे बंगल्याचे दार धाडकन उघडलं गेलं आणि बंगल्यातला एक नोकर खून खून असं ओरडत त्या दरवाजातून बाहेर आला. चौकीवरून त्यानं एका पोलिसाला बोलावून आणलं. बराच वेळ झाला तरी तो पोलीस बाहेर आला नाही. थोड्याच वेळानं व्हिक्टोरियातून एक इसम आला. तो घरात शिरला तेव्हा त्याला टेलिफोन करून बोलवण्यात आलं असावं असं मला वाटलं. लगेच मीही आपल्याला वर्दी देण्यासाठी जवळच्याच एका टेलिफोनवर आलो. माझी एवढीच हकीकत आहे. वीरेश्वराने आत्महत्या कशावरून केली नसेल? कोण जाणे, कदाचित केलीही असेल. पण मला वाटतं रामलाल व पांडुरंग इकडे आले असतील आणि बोलाचाली झटापटीवर जाऊन शेवटी त्यांनी वीरेश्वराचा खून केला असेल. तुला त्या दोघांपैकी कोणी दिसला का? नाही. त्यांनी मागल्या दरवाजानं पळ काढला असेल. मी पुढच्याच गेटावर नजर लावून बसलो होतो. बरं आहे, तू रस्त्याच्या नाक्यावर उभा राहा. मी तिकडे येतो. मग काही थांग लागतो की काय हे पाहू. लगेच रामरावांनी आपले नेहमीचे कपडे घातले व ते टॅक्सीतून भायखळ्याकडे रवाना झाले. या खुनामुळे वीरेश्वराकडून अधिक माहिती मिळविण्याचा मार्ग बंद झाला होता आणि म्हणून फुलवाडीच्या प्रकरणाच्या दृष्टीने ही नवीनच अडचण अनपेक्षितपणे त्यांच्या मार्गात आडवी उभी राहिली होती. ते नाक्यावर थोड्याच वेळात दाखल झाले व तेथून भालेरावाला बरोबर घेऊन वीरेश्वराच्या बंगल्याकडे गेले. बंगल्याच्या आजूबाजूला अगदी सामसूम होती. रामराव येण्यापूर्वी भालेराव पुन्हा एकदा तेथवर जाऊन आला होता. ते आल्यावर तो म्हणाला, बंगल्यात अजून पोलीस बिलीस कोणी आलेले नाहीत. या बातमीने रामरावांना अधिकच आश्चर्य वाटले. पण आत काहीही झाले असले तरी तडक बंगल्यात जाऊन वीरेश्वराची गाठ घेण्याला आपण आलो आहो असा बहाणा करावयाचा असे त्यांनी ठरविले होते. रामराव सरळ बंगल्यात गेले व त्यांनी दरवाजावरची घंटा वाजवली. आतून एक नोकर बाहेर आला. रामरावांना मालकास भेटावयाचे हे ऐकून तो म्हणाला, साहेब, आता ते आपल्याला भेटू शकणार नाहीत, कारण त्यांना नुकताच अपघात झाला आहे. म्हणजे ते वारले की काय? रामरावांनी चकित मुद्रेने विचारले. नाही. मग त्यांना काय झालं आहे? ते मला सांगता येणार नाही साहेब. आपण उद्या या, म्हणजे आपल्याला त्यांची भेट घेता येईल. छे छे, मी आताच माझ्या डोळ्यांनी त्याची स्थिती पाहिल्यावाचून परत जाणार नाही. माझं नाव डिटेक्टिव्ह रामराव. नाव ऐकताच नोकराने दार उघडून त्यांना आत नेले. ते एका जंगी दिवाणखान्यातून जवळच्याच एका खोलीत गेले. या खोलीत चार माणसे होती. एका खुर्चीत एक हवालदार बसलेला होता. जवळच एका टेबलावर आपले नोटबुक ठेवून इन्स्पेक्टर आनंदराव काही मजकूर लिहित होते. मुंबईतले सुप्रसिद्ध डॉक्टर कार्लेकर हे एका कोचावर गंभीर मुद्रा करून उभे होते आणि दुसऱ्या कोचावर वीरेश्वराचा देह पडला होता. त्याचे डोके व एक खांदा कापडी पट्ट्यांनी गुंडाळलेला होता. त्यांचे डोळे मिटलेले व त्यांच्या तोंडावर पांढुरता आली होती. बाह्यांगावरून त्यांचा अंत झाला असावा असेच कोणीही अनुमान काढले असते. रामराव आत आले तेव्हा आनंदरावांनी गुरकावून त्यांच्याकडे पाहिले व डॉक्टरांनी जरा गोंधळून त्यांना नमस्कार केला. तुम्हाला इकडे बोलवण्यात आलेले नाही, मग तुम्ही का आला? तुमचं काही काम आहे? आनंदरावांनी कुर्र्यात विचारलं. तुम्ही ज्या कामासाठी इकडे आलात त्याच कामासाठी मी आलो आहे, रामराव शांतपणे म्हणाले. पण ही बातमी तुम्हाला कशी मिळाली हेच मला समजत नाही. मी सांगतो. भालेराव या बाजूला सहज आला होता. त्याला ही बातमी समजताच त्यानं ती मला कळविली, इतकंच. भालेराव याच बंगल्यावर नजर ठेवून बसला होता काय? होय. मला तुमच्या हेतूचा मुळीच तलास लागत नाही, आनंदराव म्हणाले. पण ते कसंही असो, आमच्या या आमच्या या केसमध्ये तुम्ही ढवळाढवळ करणार नाही अशी मला आशा आहे. पण या केसचा माझ्याकडे सोपवण्यात आलेल्या केसशी संबंध असल्यामुळे मी इथं आलो आहे. तसा संबंध नसल्याचं सिद्ध झालं तर मी इथल्या भानगडीत मन घालणार नाही. पण ते जाऊ द्या. मला थोडीशी माहिती सांगण्याचा तुम्ही चांगुलपणा दाखवाल तर माझ्यावर आपले फार उपकार होतील. वीरेश्वरांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असावा असं तुम्हाला वाटतं काय? नाही, पण त्यांचा खून करण्याचा प्रयत्न झाला असावा. मला वाटलंच होतं. रात्री त्यांना दोन माणसं भेटावयास आली होती काय? हे तुम्हाला कोणी सांगितलं? आनंदरावांनी विचारलं. ती अगदी दुय्यम महत्त्वाची माहिती आहे. ते दोघे मागल्या दरवाजानं पळाले हे खरं ना? होय. ते लोक कोण होते हे तुम्हाला ठाऊक आहे का? नाही, त्यांना कोणीही पाहिलं नाही. मला फक्त एवढंच सांगता येईल की या प्रसंगापूर्वीच ते दोघे एकदा इथं आले होते. वीरेश्वराबरोबर त्यांचं भांडण झालं होतं असं समजलं. इथल्या नोकर माणसांना मी पुष्कळ विचारून पाहिलं, पण त्यांना त्या इसमाचं वर्णन देता येत नाही. शिवाय दरवाजा उघडून त्या दोघांना आत घेण्यात आलं नाही असं तळमजल्यावर काम करीत असलेली माणसं शपथेवर सांगत आहेत. ते ज्या ज्यावेळी आत आले तेव्हा खुद्द वीरेश्वरांनीच गुपचूपपणे दार उघडून त्यांना आत घेतलेलं आहे. यावरून भेटीची वेळ अगोदर ठरवूनच ते येत असले पाहिजेत. त्यांची मुळीच माहिती न मिळणं ही मोठ्या दुर्दैवाची गोष्ट आहे, रामराव खिन्न मुद्रेने म्हणाले. आनंदराव जरा नम्रपणे म्हणाले, रामराव, तुम्हाला या प्रकरणाची काहीतरी माहिती असलीच पाहिजे, नाहीतर तुम्ही भालेरावाला इथं पहाऱ्यावर ठेवलंच नसतं. मी इतक्यात काही सांगू शकत नाही, रामराव म्हणाले. त्यांचा वीरेश्वराबरोबर कोणत्या प्रकारचा संबंध होता हे मलाही नीटसं माहीत नाही, रामराव म्हणाले. मी काम करीत असलेल्या एका प्रकरणात वीरेश्वराचा संबंध येत असल्यामुळे मी भालेरावाला इथं नजर ठेवण्यासाठी पाठविल्याचं मी पूर्वीच सांगितलं आहे. पण इतक्यात साऱ्या गोष्टी जाहीर करणं शहाणपणाचं होईल असं मला वाटत नाही. रामरावांच्या उत्तराने आनंदरावांचे समाधान झाले नाही. इतकेच नव्हे तर त्यामुळे ते अधिक त्रासल्यासारखे दिसले. रामराव आत आले त्यावेळी आनंदरावांच्या मुद्रेवर दिसणारी अधिकाराची निशा आता बरीच उतरल्यासारखी दिसत होती. रामरावांची मदत मिळाल्यास तिचा आपल्याला बराच उपयोग करून घेता येईल अशी मनोवृत्ती त्यांच्या ठिकाणी जागृत झाल्यासारखे दिसू लागले होते.
आनंदरावांना तसेच घुटमळत ठेवून रामराव डॉक्टर कार्लेकरांकडे वळले. डॉक्टर मजकुरांनी त्यांना सांगितले की वीरेश्वरांच्या खांद्यावरली जखम पिस्तुलाच्या गोळीमुळेच झालेली असली पाहिजे. मी आज अनेक वर्षे वीरेश्वरांना पाहत आहे. कोणताही आजार झाला तरी ते माझंच औषध घेतात. अलीकडे त्यांची प्रकृती बरीच खालावलेली आहे. यामुळे या जखमांचा त्यांना बराच त्रास होईल. खांद्यावरली जखम प्राणघातक आहे असं मला वाटत नाही, पण डोक्यावरल्या जखमेमुळे त्यांच्या मेंदूला इजा झालेली असावी असा माझा तर्क आहे. तुम्ही आल्यावर काही ते बोलले का? नाही, एक शब्दही नाही. डॉक्टर म्हणाले, मी आल्यापासून ते बेशुद्धच आहेत. सकाळपर्यंत त्यांना इथंच ठेवलं पाहिजे. सकाळी त्यांना बिछाण्याच्या खोलीत नेण्याची व्यवस्था करता येईल. डॉक्टर, मला सांगा, वीरेश्वरांना या जखमांमुळे हमखास मरण येईल का? मला नाही वाटत, पण हे सारं डोक्याच्या जखमेवर अवलंबून राहील. 48 तासांच्या आत ते शुद्धीवर आले तर त्यांना कसलाही धोका नाही असं ठरेल आणि तेव्हाच त्यांच्या जखमांच्या स्वरूपाचं निदान मला करता येईल. डॉक्टरांकडून अधिक माहिती मिळणार नाही हे दिसून येताच रामराव घरातल्या नोकरांच्या मुकादमाकडे वळले. वीरेश्वरांच्या विश्वासातल्या व त्यांची सटरफटर कामे करणाऱ्या नोकराला बोलावून घेऊन रामरावांनी विचारले, तू आपली सर्व हकीकत इत्यादी आनंदरावांना सांगितली आहेस काय? होय साहेब, तो म्हणाला. ती सारी हकीकत मला पुन्हा सांग पाहू. त्यातली एकही गोष्ट वगळू नको. पिस्तुलाचा आवाज झाला तेव्हा तू कुठं होतास? रामरावांनी विचारले. मी तळमजल्यावर स्वयंपाकगृहाजवळ होतो. रात्री जेवण झाल्यावर थोडा वेळ बागेत शतपावली करायला शेटजींचा नित्यक्रम होता. आम्ही नोकर माणसं आत बोलत बसलो होतो तेव्हा आमची समजूत होती की ते अजून बाहेरच फिरत असावेत. इतक्यात माडीवरून त्यांचा आवाज आम्हाला ऐकू आला तेव्हा ते पाऊल न वाजवता आत आले असावे असं आम्हाला वाटलं. लवकरच ती भांडण सुरू झालं तेव्हा आणखी कोणीतरी आलं आहे हे दिसून येऊन आम्हाला बरंच आश्चर्य वाटलं. थोड्याच वेळानं पिस्तुलाचा बार झालेला आमच्या कानी आला. लगेच मी माडीवर धावलो तेव्हा तिथं शेटजी एकटेच जखमी होऊन पडलेले दिसले. लगेच मी गुप्त पोलीस खात्याच्या कचेरीत टेलिफोन केला आणि डॉक्टरांनाही फोन करून बोलावून घेतलं. नंतर जवळच्याच नाक्यावर जाऊन पोलिसाला घेऊन आलो. एवढीच माझी हकीकत. आत किती माणसं आली होती हे तुला ठाऊक आहे का? दोन माणसं असावीत. तू किंवा दुसऱ्या कोणालाही नोकरानं त्यांना आत घेतलं नाही असं मी ऐकतो. मग ते आत कसे आले? शेटजींनीच त्यांना आत आणलं असेल. मग ते लोक बाहेर कसे पडले? भांडण झालं की त्या खिडकीतून? तिच्या बाहेरच्या बाजूला भिंतीवर वेल सोडलेले आहेत. ते जागोजाग तुटलेले असल्याचं हवालदार साहेबांनी पाहिलेलं आहे. हवालदाराने त्याच्या म्हणण्याला दुजोरा दिला. रामरावांच्या प्रश्नाला उत्तर देताना त्याने सांगितले की त्या दोन इसमांना कोणत्याही नोकरानं कधीही घरात घेतलेलं नव्हतं आणि त्यांचं व शेटजीचं झालेलं बोलणं कोणीही ऐकलेलं नव्हतं. मागं एकदा वीरेश्वर शेटजींची या इसमाबरोबर बोलाचाली झाली होती व धक्काबुक्कीपर्यंतही पाळी आली होती. तेव्हा तूच मध्ये पडून शेटजींना आवरलं होतंस, नाही का? होय, पण यावेळी अंधार असल्यामुळे त्यांचे चेहरे दिसू शकले नाहीत. मी त्यांना पुन्हा पाहिलं तर त्यांची ओळख पटेल असं सांगता येणार नाही. तुझ्या शेटजींना ज्या पिस्तुलानं जखम झाली ते कुठं आहे? त्याचा पत्ता नाही. वीरेश्वरांजवळ पिस्तूल होतं काय? असल्यास मला ठाऊक नाही. त्यांच्या मालकीच्या पुष्कळ मौल्यवान वस्तू या घरात आहेत, पण त्यांच्या संरक्षणासाठी शस्त्र बाळगण्याची त्यांना कधी जरूर वाटली नाही. रामरावांना आता सर्व माहिती मिळाली होती. त्यांना स्पष्ट दिसून आले होते की रामलाल व पांडुरंग ह्या दोघांनी वीरेश्वराकडून जबरदस्त रक्कम मागितली असावी. ती देण्याचे त्याने नाकारल्यामुळे यांनी त्याच्यावर पिस्तूल रोखले असेल आणि अपघात होऊन ते उडाले असेल असे त्यांना वाटू लागले. रामरावांचे विचार चालू असताना आनंदरावांनी त्यांना विचारले, एकूण काही दिवसापूर्वी तिथं झालेल्या भानगडीची तुम्हाला माहिती आहे म्हणायची? होय, मला भालेरावाकडून ती माहिती समजली. ते लोक कोण होते हे तुम्हाला ठाऊक असलंच पाहिजे. मला सांगता का तेवढी माहिती? सांगितली तरी तिचा उपयोग होणार नाही, कारण त्यांच्याविरुद्ध प्रत्यक्ष असा कोणताच पुरावा आपल्या हाती नाही. मी तुमच्या केसमध्ये माझं नाक खुपशीत नाही आणि माझ्या केसमध्ये तुमच्याकडून मदत व्हावी अशी मला अपेक्षाही नाही. ते स्पष्टच आहे. आनंदराव संतापून म्हणाले. फुलवाडीच्या खुनाच्या प्रकरणाशी या अपघाताचा संबंध असावा असं आपणास वाटतं, पण ही कल्पना नुसती विचारात घेण्याच्याही लायकीची नाही. हा ज्याच्या त्याच्या मताचा प्रश्न आहे, रामराव शांतपणे म्हणाले. रघुनाथ निर्दोषी आहे असं अजूनही तुमचं मत आहे काय? हो, त्याची लवकरच सुटका होईल असा माझा अंदाज आहे, रामराव म्हणाले. पण या बाबतीत वादविवाद करण्यात काही अर्थ नाही. पण काय हो, वीरेश्वराच्या टेबलावर किल्ल्यांचा जुडगा पडलेला दिसतो. तुम्ही टेबलाचे खण उघडून पाहिले आहेत का? किंवा तुमची हरकत नसल्यास मीच उघडून पाहतो. नको, मीच पाहतो. तुम्ही आता थांबू नका. मला आणखी काही वेळ इथं थांबणं भाग आहे, रामराव म्हणाले. हे पहा इन्स्पेक्टर साहेब, एकाच धंद्यातल्या माणसांनी परस्परांशी असं आडमुठेपणे वागणं बरं नाही. मी सुद्धा एखादे वेळी तुम्हाला एखादी महत्त्वाची बातमी देईन. इत्यादी. इन्स्पेक्टर आनंदरावांनी मोठ्या नाखुशीने त्यांना खणातल्या सर्व वस्तू दाखवण्याचे कबूल केले, पण या बाबतीत त्यांची फार निराशा झाली. रामलाल व पांडुरंग यांच्याविषयी किंवा सोन्याच्या गुलाबदानीबद्दल काहीतरी शोध लागेल अशी त्यांची अपेक्षा होती, पण ती खोटी ठरली. नंतर डॉक्टर कार्लेकरांना त्यांनी विचारले, वीरेश्वर शेटजी 48 तासांच्या आत शुद्धीवर येण्याचा संभव आहे काय? कदाचित 24 तासांच्या आत ते शुद्धीवर येतील. ते शुद्धीवर आल्याबरोबर मला त्यांच्याशी काही बोलायचे आहे. मला टेलिफोननं त्यांच्या प्रकृतीविषयी वारंवार बातमी मिळत राहील तर माझ्यावर मोठी मेहरबानी होईल. कबूल आहे. ते शुद्धीवर आल्याबरोबर मी फोन करीन. नंतर त्यांचा व इन्स्पेक्टर आनंदरावांचा निरोप घेऊन रामराव बंगल्याबाहेर पडले. बाहेर आल्यावर ते भालेरावाला म्हणाले, वीरेश्वरांवर झाडलेल्या गोळीमुळं आपल्या प्रकरणाचं स्वरूप एकदम बदललं आहे. आता मला काहीतरी प्रत्यक्ष कृती केलीच पाहिजे. कारण या भानगडीमुळं त्या बदमाशांना आपल्या हालचालीत एकदम फरक करावा लागेल. सुंदरबाईला तशीच मोकळी ठेवली पाहिजे, कारण गुलाबदाणीची बैठक तिच्याच ताब्यात असावी असा माझा अंदाज आहे. रामलालविरुद्ध आपल्या हाती असलेला पुरावा आता पोलिसांच्या हवाली करायचा की काय? होय, शुद्धीवर आल्यानंतर वीरेश्वरानं जबानीत त्या दोघांची नावं घेतली तर त्यांना निसटावयास एकही मार्ग मोकळा राहणार नाही. वीरेश्वर तशीच जबानी देईल अशी माझी खात्री आहे. पण प्रथम त्यांचा पत्ता काढला पाहिजे. त्यांनी आपल्या बिऱ्हाडाची जागा खास बदलली असेल. मला वाटतं ते लवकरच फरारी होण्याचा प्रयत्न करतील. मला नाही वाटत, रामराव म्हणाले. त्यांच्या विरुद्ध काही पुरावा माझ्या हाती आहे अशी त्यांना कल्पनाही नसेल. ते आता हमरस्त्यावर आले. जवळच एक टॅक्सी उभी होती. रामरावांनी टॅक्सीवाल्याला थांबण्याची खूण केली व ते म्हणाले, आपण या गाडीतून जाऊ. वाटेत मी तुला सोडून देईन व मी गुप्त पोलीस खात्याच्या कचेरीत जाईन. रामलाल व पांडुरंग या दोघांच्याही खोल्यांवरून तू चक्कर मारून त्यांच्या खोल्यांमध्ये दिवे लागले आहेत की काय याची चौकशी कर. मी आनंदरावांना सर्व माहिती सांगण्याचं ठरवलं आहे. पण या हकीकतीचा लवलेशही वर्तमानपत्रात प्रसिद्ध होणार नाही अशी मी व्यवस्था करीन. तू घरी जाऊन पोचशील न पोचशील तोच आनंदरावांना भेटून मी कदाचित परत आलेलाही असेन. सोन्याची गुलाबदानी बाबुराव अर्नाळकर प्रकरण 14 येथे समाप्त.